संगमनेर खुर्द येथील कचरा डेपो शेजारी असलेल्या इंडियन ऑइल पेट्रोल पंपासमोर सार्वजनिक बांधकाम विभागाचा टँकर व स्विफ्ट कारचा भीषण अपघात झालाय. या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी मारुती स्विफ्ट कारचं मोठं नुकसान झालंय. दरम्यान इंडियन ऑइल पेट्रोल पंपाच्या समोरून संगमनेरच्या दिशेने यू टर्न घेत असलेल्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या क्रमांक एम एच सोळा टी शून्य दोन अठ्ठ्याहत्तर या टँकरला स्विफ्ट कार क्रमांक एम एच चौदा ओ एफ एकसष्ट पंचवीसनं जोराची धडक दिली आहे. तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाच्या पाण्याच्या टँकरला जोराची धडक बसल्यानं टँकरमधून पाण्याची गळती सुरू झाली. ही घटना घडल्यानंतर टँकर चालक जागेवरून पसार झाला आहे. आज दिनांकसाठी संगमनेरमधून रोहित शिंदे.
नाही.
हं. हां, बोला.
तर आमची गाडी येत होती मागून, टँकरवाला घुसला, ते आम आमच्या गाडीला अपघात झाला.
हां. हां.
तर आमचे दोन जण होते, तर टँकरवाल्याने काही मागं पाहिलं नाही, गाडी घुसली होती, त्यांना लागलेले.
हां. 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 कुठं कुठं लागलं त्यांना?
ते एखादा पायाची गुडघ्याची वाटी सरकली, एखादा पाय मोडला.
हां. हां. आणि गाडीचा वेग कंट्रोल केला का तुम्ही?
तर वेग कंट्रोल केला नाही.
हं. हां.